नमस्कार मित्र हो, समग्र विश्वाला शांततेचा संदेश देणारे बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध यांच्या पवित्र अस्थींचा समावेश असलेला जगातील सर्वात मोठा पॅगोडा येथे आपण आज भेट देणार आहोत. हा पॅगोडा गोराई खाडी आणि अरबी समुद्राच्या दरम्यान असलेल्या बेटावरील जमिनीवर बांधलेला आहे. तथागत बुद्ध येथे शरीर धातुरूपात निवास करतात. पॅगोडाच्या मध्यभागी असलेल्या धम्मचक्राच्या वर बुद्धांचे शरीर धातू ठेवण्यात आलेले आहेत. यात जवळपास 8000 विपश्यना साधकांना बसण्यास ध्यान कक्ष आहे. ग्लोबल विपस्सना पॅगोडा हा महाराष्ट्राच्या सात आश्चर्यापैकी एक आहे. 8 फेब्रुवारी 2009 रोजी भारताच्या तत्कालीन राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांनी या पॅगोडाचे उद्घाटन केले होते. या पॅगोडाचा आकार म्यानमारमधील यांगून येथील खेडागोन पॅगोडा म्हणजेच गोल्डन पॅगोडा याची प्रत आहे. या पॅगोडाचा मुख्य उद्देश बुद्धांची शिकवण आणि विपश्यना यांची माहिती जगभरात पोहोचवणे हा होय. विपश्यना म्हणजे आत्मध्यान, आत्मशोध होय, मनाचे शुद्धीकरण होय. बुद्धांनी विपश्यना जगभरात पोहोचवली. विपश्यना हा पालीमधील शब्द आहे. विपश्यना ध्यान ही पद्धत गौतम बुद्धांनी सुमारे 2500 वर्षापूर्वी शोधून काढली. विपश्यना ही बुद्धांच्या सार्वत्रिक, सांप्रदायिक नसलेल्या शिकवणींचे व्यावहारिक सार आहे. सर्वोच्च ज्ञानप्राप्तीचा मार्ग आहे. सत्यनारायण गोयंका विपश्यना ध्यानाचे अग्रगण्य शिक्षक होते. वंशाने भारतीय असलेले श्री गोयंका गुरुजी यांचा जन्म म्यानमार, बर्मा येथे झाला. येथेच त्यांनी सयागी उ बा खिन यांचेकडून विपश्यनेचे तंत्र शिकण्याचे भाग्य लाभले. भारतात येऊन त्यांनी विपश्यनेचा प्रचार आणि प्रसार केला. विपश्यना ही सुरुवातीला फक्त बौद्ध भिक्षुकांसाठीच होती, पण SM Goenka यांनी ती सर्वसामान्यापर्यंत पोहोचवली. येथे विपश्यनेला कुठल्याही जाती धर्माचे बंधन नाही. बौद्ध संस्कृती आणि परंपरा जाणून घेण्यासाठी ग्लोबल विपश्यना हे सर्वात उत्तम स्थळ आहे.